ठाणे महापालिकेतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत महोत्सवात पहिल्या दिवशी पंडित विश्वनाथ कान्हेरे यांना राज्यस्तरीय पुरस्कारानं तर वेदश्री खाडीलकर ओक यांना युवा पुरस्कारानं गौरविण्यात आले. आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ गायक पंडित अजय पोहनकर यांच्या उपस्थितीत या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. पंडित राम मराठे या माझ्या गुरुजींच्या नावानं मिळालेल्या पुरस्काराचा क्षण हा माझ्यासाठी अत्यंत मोलाचा क्षण आहे. तो मी कायम जपून ठेवीन, अशा भावना पंडित विश्वनाथ कान्हेरे यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केल्या. तर कलाकार हा गुरूंच्या आशीर्वादावर कलेला आकार देत असतो आणि आपल्या कलेनं रसिकांना भरभरून आनंद देत असतो. मी ठाणेकर असून आजचा हा सन्मान घरचा असल्यानं अधिक आनंद होत असल्याचे उद्गार युवा पुरस्कारप्राप्त गायिका वेदश्री खाडीलकर ओक यांनी काढले. काही शहरं ही माणसं मोठी करतात तर काही माणसं शहर मोठी करतात. पंडित राम मराठे यांनी आपल्या संगीतानं ठाणे शहराला नावलौकिक मिळवून दिला. त्यांच्या नावानं गेली अठ्ठावीस वर्ष सुरू असलेला हा संगीत महोत्सव म्हणजे ठाणेकर रसिकांनी संगीत विश्वाला दिलेली दाद आहे, असं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी याप्रसंगी केलं. तसंच पुरस्कारप्राप्त दोन्ही कलावंतांना शुभेच्छा दिल्या. ठाणे महापालिका आयोजित संगीतभूषण पंडित राम मराठे संगीत महोत्सवाचा शुभारंभ शुक्रवारी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह दीपप्रज्वलन आणि नटराज पूजनानं झाला. पुरस्कार वितरण सोहळ्यास रंगमंचावर आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, पंडित अजय पोहनकर, पंडित राम मराठे यांचे चिरंजीव मुकुंद मराठे, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त पद्मश्री बैनाडे, समिती सदस्य विवेक सोनार, रवी नवले इत्यादी उपस्थित होते.